नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर हा जो व्लॉग येतोय ना तो जवळपास महिन्याने म्हटला तरीही चालेल, कारण लास्ट व्लॉग मी मला वाटतं मी शूट केला होता 1-2 तारखेचा, त्यानंतर व्लॉगच आले नाही आहे चॅनलवर. आत्ता गेल्या आठवड्यात जे 2 व्लॉग टाकलेत ते आधीचेच जुने व्लॉग होते. एक म्हणजे 28 फेब्रुवारीचा आणि 1-2 तारखेचा मिळून एक व्लॉग होता. न टाकण्याचं कारणही तसंच होतं व्लॉग. जसं की लास्ट व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की माझे आजे सासरे आहेत ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, तर ते एक्सपायर झाले. तर त्यामुळे मग मी काही व्लॉग वगैरे केले नाही, कारण मी आधी ते 10-12 दिवस म्हणजे एक 13 दिवस मी गावाकडे होती. त्यानंतर इकडे आली, नवन्या आजारी पडली, नवन्याची एक्झाम होती, तर त्यात 8 दिवस गेले. आणि बाकीची काही कारणं असतात छोटी मोठी, ती काही आता सांगण्यासारखी नाही आहेत, तर त्यामुळे राहिलं. मग म्हटलं चला आज तरी आजपासून सुरुवात करूयात. तर आज आहे मंगळवार आणि तारीख आहे 25 मार्च. तर म्हटलं चला आज व्लॉगला सुरुवात करूयात. आणि आज ना माझ्याकडे एक गंमत आली. ना म्हणजे आपल्याकडे काय आहे? आंबा. तर माझ्याकडे आलाय सिझनचा पहिला आंबा. तो म्हणजे मी नाही आणलाय, मम्मी पप्पा आले होते. तर मला आंबे ना खूप आवडतात. तर त्यांना मला जे आंबे आवडतात ते काही अजून त्यांना भेटले नाही आहेत, पण मग त्यांनी येताना आपले साधे असेच आंबे घेऊन आले. तर ते इथपर्यंत म्हणजे जाताना माझ्याकडे आले होते, गावाकडे जाताना जाता जाता त्यांनी एका ठिकाणाहून घेतले. तर येताना पुन्हा <laughs> माझ्याकडे आले तेवढेसे देण्यासाठी. मी तेही दाखवते तुम्हाला एकदा. आणि जेवायचीही तयारी केली आहे, पण मी सीझनचा पहिला आंबा खाण्याआधी देवाला ठेवणार आहे. कारण माझं असं आहे की ज्या ज्या गोष्टी मला खूप आवडतात ना, मग त्या सीझनच्या पहिल्या पहिल्या ज्या असतात तर त्या मी तर खातेच, त्याबरोबर देवालाही पहिल्या ठेवते आणि त्यानंतर आम्ही खायला सुरुवात करतो. हॅलो, दिसते का नाही दिसत? इथे या.
हॅलो
हॅलो. आणि तिला आत्ता ना सुट्ट्या लागल्या स्कूलला, त्याच्यामुळे दिवसभर मॅडम घरी असतात. 2च दिवस झाले, कालचा आजचाच दिवस आहे की तिला सुट्ट्या लागल्या. मी आता स्कूलचं पाहूयात काय करायचं ते, कारण थोडासा डिसिजन जो आहे तो आम्ही चेंज केला आहे. त्यामुळे तिचं स्कूल तसं तर नॉर्मली 3 एप्रिलला चालू होणार होतं, पण आम्ही जो विचार करतो आहे तो त्या पद्धतीने केला तर तिचं स्कूल 15 जूनलाच चालू होईल. हे बघ, हे बघ, हे बघ मस्ती, हे बघ मस्ती. हे असंच चालू असतं दिवसभर नाटक नोटंकी. आणि आत्ता ना मी आणि ती मोआना 2 बघतोय. मी काय केलंस का रिमोटवर पाय दिला?
तर हे जे काही मूवी आहेत ना ते मी तसंच पेंडिंग ठेवले होते. खरं तर हे असे जे ॲनिमेटेड किंवा असे जे बार्बीवाले मूवीज असतात ना ते मला तिला थिएटरला नेऊन पाहायला आवडेल तिच्यासोबत, पण जमलंच नाही. आणि आता अजून किती दिवस जमणार नाही माहिती नाही. तर मग ते पिक्चर आले होते तर मी तर तसंच ठेवले होते. म्हटलं जेव्हा हिला सुट्ट्या लागेल ना तेव्हा हिच्यासोबत पाहिल, कारण मला फार आवडतात असे मूवी. त्यामुळे मुफासा पाहायचा आहे हो की नाही गं? अजून आम्हाला घामाघूम झालं.
उपासा पाहिजे, उपासा मला आवडतो तो.
मुफासा.
मला उपासा पाहिजे.
तिला उपासा पाहायचा आहे, तिला मुफासा नाही पाहायचा. तर चलो, जेवायचं आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे?
देव बाप्पांना आंबा द्यायचा.
देवबाप्पांना आंबा द्यायचा आहे. तर हे आहे सीझनचे पहिले आंबे. याचा वास तर खूप सुंदर येतोय. पण मला ना ते आपले केशर असतात ते आणि दुसरे म्हणजे हापूस, देवगड हापूस ते प्रचंड आवडतात आणि ते आणतात. म्हणजे केशर तर मला इथे मिळून जातो आणि पप्पांचा एक फ्रेंड आहेत जे कोकण साईडला आहेत, तर ते ते आंबे देतात, तर ते घेऊन येत असतात. पण ते अजून आणले नाही आहेत त्यांनी, त्याच्यामुळे मला याच्यावरच काम तात्पुरतं चालवावं लागणार आहे. हे सगळ्यात आधी ना आम्ही देवाला ठेवतो आणि सगळेच असे पिकलेले नाही आहेत, एखाद दोन आहेत. तर एक देवबाप्पाला ठेवतो आणि एक आत्ता आम्ही कापून खाणार आहे. कापून खायचं आहे की रस बनवायचा आहे?
कापून खायचं.
कापून खाऊयात. चला तर माझं मी जेवायला आहे ना एक मस्त असं बनवलं, माझ्या आवडीचं जेवण बनवले. ते काय हे पण मी तुम्हाला दाखवते. बघा, हे बघा, हिचं नाटक बघा, आंबा खाण्यासाठी नाटक बघा. हे अशी खुशी असते आमच्याकडं. असं नवीन नवीन फ्रूट्स आले नाही की आता हे तिने 3-4 वेळा खाल्ले ना, नंतर ती ह्या फ्रूट्सला विचारणारही नाही. प्रत्येक फ्रूट्सच्या बाबतीत तिचं असंच असतं. नवीन नवीन 2-4 वेळा मस्त आवडीने खाते आणि नंतर जबरदस्ती खायला घालावं लागतं. आणि सध्या ना गरमी वाढली तर फॅन वगैरे सतत चालू असतात ना, तर होठ वगैरे पूर्ण असे उरलेत. त्यांना लिप बाम लावायचा विसरले आणि आज मी आंघोळ केल्यावर तर ते एकदम असे पांढरे पडले होते आणि कोरडेही झाले. तर हे आमचं जेवणाचं ताट तयार. हे आहे माझं. मला मिरच्या आणि थोडीशी कोशिंबीर घेतली. मला तुला नाही देते. मला असं जेव्हा मसाले भात असतो ना तेव्हा कोशिंबीर फार आवडते आणि खिचडी भात असतो तेव्हा मसाला ताक. आणि हे नवन्याचं ताट आहे. आणि ना तर मी ना ते आंबे जे आहेत ना ते आम्ही थोडेसे खाऊन पाहिले, यांनाही थोडासा ठेवला कारण दोनच पिकलेले होते. एक देवबाप्पाला ठेवला आहे आणि एक आम्ही कापून घेतला आहे. तर मला अजिबात एक्सपेक्ट नव्हतं की हा आंबा एवढा छान निघेल. मला वाटलं होतं आंबटच निघणार आहे, पण एवढा सुंदर गोड मस्त आहे ना की हो, सुरुवातच एवढी छान झाली आंब्याची, तर नक्कीच मस्त असे आंबे खायला मिळणार आहेत यावर्षी. पण मला कितपत खायला मिळणार आहे हे माहिती नाही, सांगेल पुढे का ते. तर हे आमचं ताट आहे मस्त जेवायचं. आता आम्ही जेवून घेतो. आणि हिने ना आम्हाला कसं होतं? नुसती मस्ती करायची. तर चलो, आता आम्ही ना जेवून घेतो मस्त असं, कारण भूक लागली. सकाळी नाश्ता असा केला नव्हता मी. थोडंसं जे ते सफोला जी मुसली आहे ती खाल्ली होती आणि हिने दूध बिस्किट, त्यामुळे आता भूक लागली आहे चांगलीच.